आता आपण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं एक लोकसभेचा मतदारसंघ, ज्या मतदारसंघाकडे अनेकांचं लक्ष लागू नये किंवा अनेकांचं लक्ष त्या मतदारसंघाकडे वेधलं गेलं, असा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. नेमकी शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा का झाली? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अशा कुठल्या गोष्टी झाल्या की बाबा शिरूर लोकसभा मतदारसंघाचं राजकारण हे प्रचंड तापलं? किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ जर आपण पाहिलं, 2008 साली शिरूर लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि 2008 सालापासून आढळराव पाटील त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत होते किंवा लोकसभेवरती आढळराव पाटील 3 पंचवार्षिक म्हणून निवडून आले. 15 वर्ष आढळराव पाटील त्या मतदारसंघाचे खासदार म्हणून राहिले. परंतु 2019मध्ये त्या मतदारसंघावरती डॉक्टर अमोल कोल्हे यांची वर्णी लागली. परंतु आता 2024चं राजकारण जर पाहिलं तर या सगळं राजकारणाचे समीकरण आपल्याला बदललेली दिसत आहेत. आता शिरूर लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणाच्या नेहमीच केंद्रस्थानी राहिला आहे. आता ह्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये कोणते विधानसभा मतदारसंघ येत आहेत आणि मग आपण जर पाहिलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने 6 विधानसभा मतदारसंघ येत आहेत. आता नेमकी 6 विधानसभा मतदारसंघ कोणते आणि कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्यापेक्षा जास्त आमदार आहेत किंवा कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतंय ते आपण पाहू. किंवा अमोल कोल्हेंना जास्त मतदान पडणार की आढळराव पाटलांना जास्त मतदान पडणार, नेमकी कोणाचं पारडं कुठल्या मतदारसंघामध्ये जड दिसतंय आपण त्याच्यावरती एक नजर टाकूयात. नेमकी ते मतदारसंघ कोणते आहेत? आता पहिला मतदारसंघ आहे तो जुन्नर विधानसभा मतदारसंघ, दुसरा मतदारसंघ आहे तो एक खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ, तिसरा जो काही मतदारसंघ आहे तो आहे शिरूर विधानसभा मतदारसंघ, चौथा जो काय आहे विधानसभा मतदारसंघ तो आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, पाचवा जो काही मतदारसंघ आहे तो भोसरी विधानसभा मतदारसंघ आहे, सहावा जो काही महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे तो आहे हडपसर विधानसभा मतदारसंघ. तर हे 6 विधानसभा मतदारसंघ ज्याच्यावरती आपण एक नजर टाकली. आता आपण ठीक आहे, आपण पाहिले की 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, परंतु 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचे कोणते आमदार या मतदारसंघावरती आहेत आणि कोणाचं वर्चस्व जास्त पाहायला मिळतं किंवा कोण या ठिकाणी जास्त मताधिक्य घेणार आहे किंवा कोणाची जास्त ताकद आहे, आढळराव पाटलांची जास्त ताकद आहे की अमोल कोल्हेंची जास्त ताकद आहे, त्याच्यावरती आपण एक नजर टाकूयात. आता महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ घेऊ आपण शिरूर. आता शिरूर हा विधानसभा मतदारसंघ सध्या अशोकराव पवार त्या ठिकाणी आमदार म्हणून पदावरती आहेत आणि 2014ची निवडणूक जर आपण पाहिली तर त्या ठिकाणी भाजपचे, भारतीय जनता पार्टीचे बाबुराव पाचरणे ते विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून होते. परंतु 2019ला समीकरणं बदलली, 2019ला अशोकराव पवार ते विधानसभा मतदारसंघावरती आमदार म्हणून आले. आता जर पाहिलं तर शिरूर मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादीची ताकद आपल्याला जास्त पाहायला मिळते.
आपण जर पाहिलं, शिरूर लोकसभा मतदारसंघात येणारा जो काही एक विधानसभा मतदारसंघ आहे तो हडपसर विधानसभा मतदारसंघ आणि या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये चेतन तुपे हे सध्या राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार तिथं आहेत. पूर्वी ते शरद पवार गटाचे आमदार म्हणून होते, परंतु जे काही अजित पवार गट फुटला आणि भारतीय जनता पार्टी बरोबर गेला तर ते त्यांच्यासोबत गेले. आपण जर पाहिलं, विठ्ठलराव तुपे एक माजी खासदार जे शरद पवारांचे एकदम निकटवर्ती मानले जातात, हे चेतन तुपे हे त्यांचे चिरंजीव. परंतु आता हडपसरच्या सुद्धा राजकारणाची समीकरणं बदललेली दिसत आहेत. जर चेतन तुपे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, त्यांचा फायदा आपण जर पाहिलं सरळ सरळ आढळराव पाटलांना होताना दिसतोय आणि इथं सुद्धा राजकारणाची समीकरणं बदललेली दिसत आहेत. परंतु मग जनता, आपण पुन्हा पाहिलं, पुन्हा एक विचार केला की मतदार आहे, जनता आहे, ही सामान्य नागरिक असतील, सामान्य नागरिक हा मतदार अजित पवार गटाला सपोर्ट करणार, आढळराव पाटलांना मतदान करणार की अमोल कोल्हेंना मतदान करणार, ते पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आता हडपसर विधानसभा मतदारसंघाची जर आपण अजून एक गोष्ट पाहिली, भारतीय जनता पार्टीचे असणारे योगेश टिलेकर, तर हे चेतन तुपे यांना विधानसभेला 2019ला पराभूत केलं होतं. परंतु आज अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्र आल्यामुळं आढळराव पाटलांना हडपसरमधून सुद्धा एक मोठी ताकद मिळालीची आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पुढला मतदारसंघ पाहू विधानसभेचा, जो आहे भोसरी विधानसभा मतदारसंघ, जो पुण्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे किंवा पुण्याचं राजकारण भोसरीपासून फिरलं जातं असं बरेच जण म्हणतात. तर नेमकी भोसरी विधानसभा मतदारसंघाचा नेमकी विषय काय? तर भोसरीमधून सध्या महेश लांडगे, भारतीय जनता पार्टीचे महेश लांडगे आता सध्या तिथून आमदार आहेत. 2014ला महेश लांडगे यांनी अपक्ष निवडणूक लढवली विधानसभेची आणि ते आमदार म्हणून भोसरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. आता आपण जर एक विचार केला, एक नगरसेवक ते आमदारकीचा प्रवास महेश लांडगेंचा तितकासा सोपा नव्हता, परंतु त्यांचं एक मोठं वलय भोसरी परिसरामध्ये आहे. आता पुन्हा आपण जर पाहिलं, 2019चा भोसरी विधानसभेचा जो काही विषय जर घेतला तर विलास लांडे जे अपक्ष उभे होते, अपक्ष उभे असल्यामुळं महेश लांडगेंनी त्यांचा सहज पराभव केला. परंतु आता परिस्थिती अशी झाली, विलास लांडे ह्याच्या अगोदर भोसरीचे आमदार होते, त्यांच्या मिसेस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर होत्या. आता महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ पाहू, भोसरी विधानसभा मतदारसंघ. एक 2014ला या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महेश लांडगे जे नगरसेवक होते त्यांनी अपक्ष आमदारकीचा फॉर्म भरला. त्यांना राष्ट्रवादीकडून तिकिटाची अपेक्षा होती, परंतु त्यांना काय तिकीट भेटलं नाही किंवा त्यांना डावललं गेलं. परंतु त्यांचं भोसरीमध्ये असणारा जो तरुण वर्ग आहे किंवा भोसरीमध्ये त्यांनी केलेली काही विकास कामं असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये असणारं त्यांचं काम असेल, ते उल्लेखनीय असल्यामुळं ते विधानसभेवरती सहजरित्या गेले आणि 2019ला पुन्हा भारतीय जनता पार्टीचं तिकिटावरती ते आमदार म्हणून निवडून आले. पण आता 2019ला त्यांच्या विरोधात अपक्ष उभे होते विलास लांडे. आता विलास लांडे हे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे पूर्वीचे आमदार. मग आता आपण जर पाहिलं, आता विलास लांडे हे सध्या अजितदादा गटात आहेत आणि महेश लांडगे हे स्वतः भारतीय जनता पार्टी या पक्षात आहेत. मग आता हे दोन बडे नेते त्यांचा पूर्ण सपोर्ट, त्यांची पूर्ण ताकद ही आढळराव पाटलांना मिळाली. एवढं मोठं राजकीय वलय असणार आहे, दोन दिग्गज राजकारणी आढळराव पाटलांच्या सोबत आहेत म्हटल्यावरती भोसरीमध्ये चित्र बदलणार का, हा पुन्हा एक पडलेला प्रश्न आहे. किंवा भोसरीतले जे काही मतदार आहेत ते नेमके आढळराव पाटलांच्या सोबत जाणार किंवा आढळराव पाटलांना त्यांनी मतदान केलं की नेमके अमोल कोल्हेंना केलं, ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एक जनसामान्यामध्ये किंवा भोसरीच्या मतदारांच्या मनामधला खासदार कोण ते आपल्याला 4 तारखेला कळणारच आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा की भोसरीकरांनी नेमकी लोकसभेला कोणाला संधी दिली असेल किंवा भोसरीकरांच्या मनातला खासदार नेमकी कोण. आता आपण पाहू जुन्नर विधानसभा मतदारसंघ. आता जुन्नर विधानसभा मतदारसंघाची जर चर्चा केली तर त्या ठिकाणी अजित पवार गटाचे अतुल बेनके ते आमदार आहेत किंवा विधानसभेचे सदस्य आहेत. आता पुन्हा तोच प्रश्न की अजित पवार गट पुन्हा भारतीय जनता पार्टीला येऊन मिळाला, म्हणजे परत तोच विषय की अतुल बेनकेंची ताकद ही आढळराव पाटलांना मिळाली. परंतु अतुल बेनके जरी आढळराव पाटलांसोबत असले तरी मग तिथले नागरिक आहेत, तिथले मतदार आहेत, ते नेमके आढळराव पाटलांना मतदान करणार की अमोल कोल्हेंना मतदान करणार, तो एक विषय महत्त्वाचा आहे. ते पण तुम्ही कमेंटमध्ये कळवा. 4 तारखेला तर निकाल आपल्याला कळणारच आहे, परंतु तुमच्या मनातला खासदार कोण किंवा जुन्नर विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या मनातला खासदार कोण ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पुढला विधानसभा मतदारसंघ ज्याची चर्चा नेहमीच पुणे जिल्ह्यामध्ये होत असते तो म्हणजे आंबेगाव विधानसभा मतदारसंघ. आता नेमकी आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये असा कुठला बडा राजकारणी की बाबा ज्याच्यामुळे राजकारणाची समीकरणं बदलू शकतात, तर राष्ट्रवादी गटाचे म्हणजे अजित पवार गटाचे असणारे दिलीप वळसे पाटील, जे पवार कुटुंबाचे एकदम निकटवर्तीय मानले जातात, जे काही अनेक वर्ष शरद पवार यांच्यासोबत होते, परंतु अचानक ते अजित पवार गटामध्ये आले. आणि आपण जर पाहिलं की आता त्यांची ताकद नेमकी आढळराव पाटलांना मिळणार की अमोल कोल्हेंना मिळणार ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी ते काम आढळराव पाटलांचं करत असले पण अंतर्गत काम नेमकी ते कोणाचं करणार ते सुद्धा 4 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार. आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या मनातला खासदार कोण ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. हां, आपण जर पाहिलं आता पुढला महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ, तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे खेड आणि आळंदी विधानसभा मतदारसंघ, तो पण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. आता त्या मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत दिलीप मोहिते. तर एक दिलीप मोहिते जर आळंदी आणि खेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत तर 100% त्यांची ताकद ही आढळराव पाटलांना मिळणार, कारण शिवाजी आढळराव पाटील हे सध्या अजित पवार गटात येऊन त्यांनी तिकीट घेतलं आणि लोकसभेला ते अजित पवार गटाकडून उभे आहेत. त्याच्यामुळे या दिग्गजांना आढळराव पाटलांचं काम करावंच लागणार आहे. परंतु तरीसुद्धा दिग्गजांनी जरी आढळराव पाटलांचं काम केलं पण खेड आणि आळंदी विधानसभा मतदारसंघाचे जे काही मतदार आहेत, एक सामान्य जनता आहे, ती खरंच आढळराव पाटलांच्या सोबत राहणार का, म्हणजेच ते आपल्या नेत्यासोबत राहणार का, ते सुद्धा पाहणं तितकंच औचित्याचं ठरणार आहे.
आता गाजलेला एक मतदारसंघ आहे जो महाराष्ट्रामध्ये ज्याची चर्चा नेहमीच होत राहिली, तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील अशी एक तुल्यबळ लढत खरं तर पाहायला मिळते. अजित पवार गटाचे आढळराव पाटील म्हणजे पूर्वी ते शिवसेनेत होते, शिवसेनेतून बंड करून ते बाहेर पडले आणि ते शिंदे गटात गेले. शिंदे गटामध्ये त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून ते पुन्हा अजित पवार गटात गेले. एकीकडं आपण जर पाहिलं डॉक्टर अमोल कोल्हे जे 2019ला शरद पवारांबरोबर होते आणि पुन्हा एकनिष्ठ राहून ते पुन्हा शरद पवारांबरोबरच आहेत. मग आता नेमकी एकनिष्ठतेचा फायदा अमोल कोल्हेंना होणार का आणि बंडाचा तोटा आढळराव पाटलांना होणार का? परंतु आढळराव पाटलाचं सुद्धा 15 वर्षात एक चांगले कामं आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. आता आपण जर पाहिलं अमोल कोल्हेंचा एक थोडक्यात मी तुम्हाला अल्पशा परिचय करून देतो. एक नारायणगावमधून एका शेतकरी कुटुंबातून अमोल कोल्हे खरं तर MBBSच्या शिक्षणासाठी मुंबईला गेले आणि MBBSचं शिक्षण पूर्ण करत असतानाच अमोल कोल्हेंनी एक कलाक्षेत्रामध्ये स्वतःचं नावलौकिक केलं. संभाजी महाराजांच्या सिरियलमधून किंवा वेगवेगळे नाटकांमधून ते खरं तर नावारूपाला आले. 2015ला आपण जर पाहिलं तर अमोल कोल्हे यांना शिवसेनेने पुन्हा एक मोठी जबाबदारी दिली आणि शिवसेनेने त्यांना पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून हे पद त्यांच्यावरती सोपवलं. खरं तर एक अमोल कोल्हेंच्या जीवनामध्ये जो काही राजकारणातला जो काही चढता क्रम आहे तो चढतच गेला. 2018 आणि 2019च्या दरम्यान शिवसेनेमध्ये जी काही गटबाजी झाली आणि त्या अंतर्गत गटबाजीमुळं एक अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. खरं तर शरद पवारांचा तो पंच महत्त्वाचा ठरला, कारण शरद पवार हे एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांनी एखाद्या उमेदवाराला हात घालणं किंवा त्यांनी एखाद्या पक्षातला उमेदवार राष्ट्रवादीत आणणं म्हणजे त्याचा विजय निश्चित असतो, यात काही शंकाच नाही. कारण एक भारत देशाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी शरद पवारांचं नाव आहे. म्हणजे ते अमोल कोल्हेंना त्यांनी 2019ला खरं तर राष्ट्रवादीत घेतलं आणि 2019ची लोकसभेची धुरा अमोल कोल्हेंच्या खांद्यावरती टाकली. 2019ची जी काही लोकसभेची धुरा आहे किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघाची जी काही उमेदवारी होती ती अमोल कोल्हेंना शरद पवारांनी दिली आणि मोठ्या मताधिक्याने अमोल कोल्हे खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि 4 तारखेला निकाल अगदी तुमच्या डोळ्यासमोर येऊन ठेपलेला आहे आणि ही लढत एकदम तुल्यबळ आहे आणि प्रतिष्ठेची सुद्धा आहे. तर चला आपण पुन्हा एकदा पुढल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटू, ज्यावेळेस आढळराव पाटील असतील किंवा अमोल कोल्हे असतील, दोघांपैकी एकाचा विजय निश्चित आहे आणि एकाचा पराभव निश्चित आहे. <coughs> परंतु नेमकी विजय कोणाचा विजय होईल आणि कोणाचा पराजय होईल ते आज आपण सांगू शकत नाही किंवा ते बोलणं मला वाटतं गैर ठरेल. परंतु जो कोण उमेदवार निवडून येईल तो कशामुळे निवडून आला आणि जो कोण उमेदवार पराभूत होईल तो नेमकी कुठल्या कारणांमुळे पराभूत झाला त्याच्यावरती आपण पुढला व्हिडिओ बनवू. आणि तुम्ही जे काही संवाद महाराष्ट्रावरती आपली व्हिडिओ पाहताय तर तुमच्या भेटीला असे नवनवीन व्हिडिओ येत असतील, येत राहतील. आणि तर तुमचं संवाद महाराष्ट्राच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो की तुम्ही एक चांगला प्रतिसाद आपल्या चॅनलला देता आणि खरी माहिती, एक सत्य माहिती खरं तर या चॅनलच्या माध्यमातून आम्ही पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करू. एक खोटं काहीतरी सांगून किंवा एका कुठल्याही नेत्याची बाजू घेऊन चुकीची माहिती तुमच्यापर्यंत येणार नाही याची सुद्धा दखल आम्ही घेऊ. तर चला, पाहत राहा संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र.